हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं पूजा वाल्हेकर या व्लॉग चॅनलमध्ये. मनस्वी बोल ना काहीतरी. <laughs> ती आठवते काय बोलू आता, काय बोलू, कारण की कसं होतं जेव्हा आपण यांना स्टार्ट करतो ना व्लॉग वगैरे, काय बोलायचं असं ते ठरलेलं नसतं, अचानक काय बोलायचं ते. तर आता म्हटलं चला आता आपण बाहेर चाललेलं आहे, तर बाहेर कुठं तर माझ्या बहिणीकडेच चाललेले आहे, आत्ते बहिणीकडे. तर म्हटलं चला व्लॉग पण शूट करूया. आणि कारण पण आहे जाण्याचं, तर कारण असं आहे की तिने तसं म्हणजे तिला खूप काही काही बनवता येतं, तर स्वीट वगैरे छान बनवते ती. तर मग तिने ऑर्डर घ्यायला सुरुवात केलेली आहे. तर सुरुवात म्हणजे तिने सगळ्या गोष्टी म्हणजे अगोदर आमच्या दोघींचं ठरलं, ती विचारत होती मी असं असं करू का वगैरे. मी तिला बोलले की हो तुला छान बनवता येतं, कुठली पण गोष्ट स्वीटमध्ये खूप छान बनवत, स्वीट काय पूर्ण स्वयंपाक ती ती खूप सुंदर बनवत असते. तर ती बोलली का माझं चाललं आहे का घर बसल्या काहीतरी ऑर्डर घ्यायच्या. तर म्हटलं चला आता तिने मनावर घेतलेलंच आहे तर काहीतरी बनवायचं. तर म्हटलं मग माझी पण एक ऑर्डर आहे, तर म्हटलं मला बेसन पिठाचे लाडू बनवून दे, कारण की मनस्वीच्या पप्पांना, मनस्वीला आणि मला खूप आवडतं ते लाडू. म्हटलं पहिलीच ऑर्डर मी तुला देते. आणि तर मग म्हटलं बेसन पिठाचे लाडू आणि गुळपापडी, म्हणजे ती गव्हाच्या पिठाची गुळपापडी छान बनवते, तर बाळासाठी ती पौष्टिक आहे. म्हटलं ती गुळपापडी पण देखील बनवून दे मला. तर आता तीच ऑर्डर तिने झालेली आहे बनवून, तर ती घेण्यासाठी चाललेलं आहे. आणि माझी बहीण छान असं गुजरात्यांचं जेवण तिला पूर्ण म्हणजे येतं बनवता, तर पूर्ण गुजराती लोकांचं जेवण तिला बनवता येतं, म्हणून तिला एक एक कसे गुजराती लोकांचे डिश पण वेगवेगळे असतात, तर ती छान गुजराती लोकांचा स्वयंपाक बनवते. तर मग आम्हाला आहे ना सगळ्यांना तिच्या हातचं जेवण खूप आवडत असतं. काही पण असं व्हेज वगैरे छान असे मस्त बनवते. पनीरची भाजी तर एकदमच भारी बनवते ती. तर म्हटलं चला आता तिचं हातची टेस्ट वगैरे आपण लाडूची ऑर्डर तरी दिली म्हणजे तेवढंच तिच्या हातचं जे खायला तरी भेटेल, कारण की असं जाणं होतच नाही आमचं. आम्ही कधी कधी भेटतो, म्हणजे आता ती आईकडे आली होती जत्रेच्या निमित्ताने तेव्हा भेट झाली होती. म्हटलं चला आता खूप दिवस झाले भेटून पण येऊ तिला, आणि आपली ऑर्डर पण होऊन जाईल, कामात काम होऊन जाईल, दोन्ही पण भेट पण होईल आणि आपल्याला जे पाहिजे ते बनवून पण मिळेल. तर चला आता आम्ही डायरेक्ट तिथे जाऊनच भेटतो तुम्हाला.
तर या फ्रेंड्स, आम्ही या ठिकाणी थांबलेलो आहे. या ठिकाणी आता रेल्वे येणार आहे, तर त्यामुळे आम्ही थोडंसं वेटिंग करतो आहे, की आम्हाला रेल्वेच्या तिकडल्या साईडने जायचं आहे. फाकटं त्यांनी आता लावलेलं आहे.
लगेच स्टार्ट केलेलं आहे. ते बघा
हम्म.
इकडून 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 ये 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 ट्रेन.
तर फ्रेंड्स, आता आम्ही ज्या ठिकाणी ताईंच्या इथे यायचं होतं त्या फ्लॅट इकडं अपार्टमेंटमध्ये पोहोचलेलो आहे. आणि आता आम्ही रेल्वे बघितली. मनस्वीने खूप जवळून ह्या वेळेस बघितली रेल्वे. कसं वाटलं बेटा?
छान वाटलं.
छान वाटलं. रेल्वे जसं का अंगावर आल्यासारखं वाटलं ना, आहे ना?
<laughs> नाही. नाही.
हां, तर ते कान बंद केले ते मी बघितलं, बरोबर ना?
हो.
हो का? खूप आवाज खूप जास्त असतो, त्याच्यामुळे लहान मुलांना असं वाटतं की यार खूप जवळ आलेलं आहे आणि घाबरतात पण कधी कधी. मनस्वीने एवढं जवळून बघितलं त्याच्यामुळे ती घाबरूनच गेली.
नाही.
नाही का? अरे, आम्ही इकडे तिकडे गेलो का बघायचं की रेल्वे कोड रुळावरून कधी रेल्वे येईल म्हणून, पण ती कधी येतच नव्हती.
नाही.
पण यावेळेस पहिल्यांदा मनस्वीने बघितली. चला तर आता आम्ही फ्लॅटमध्ये ताईंच्या जातो तिकडे.
तर फायनल फ्रेंड्स, आम्ही बहिणीच्या घरात पोचलेलो आहे, पण बहीणच गायब आहे. आणि हा बहिणीचा मुलगा राम आणि तिकडे राज बसलेला आहे. हे तिची दोन मुलं. आम्ही आलेलो आहे, पण ताई अजून बाहेरच आहे, ती येते थोड्या वेळात, मग आल्यानंतर भेटते तुम्हाला. खूप वेळा ती व्हिडिओमध्ये दिसलेली देखील आहे. तर माझी आत्ते बहीण भरपूर वेळा व्हिडिओमध्ये घेतलेला आहे तिला. तर आज पुन्हा बघून घ्या कोणती आहे ती बहीण.
छान आहे.
बहिणीने बनवलेले लाडू पहिले टेस्टिंगला घेतलेले आहे आणि लाडू अप्रतिम झालेले आहे, मस्त खरंच ताई बरं का.
खातात. गोड पापडी पण टेस्ट कर, खा.
हो हो, हे खरंच एकदम मस्त झाले, मला आवडले.
असेल काही कमी तर ते पण सांग, म्हणजे नेक्स्ट याच्यात तिला फीडबॅक मिळेल.
एकदम जास्त गोड पण नाही, जास्त फिके पण नाही, अशा पद्धतीचे झाले. नाही बघ, कसे आवडले.
ये रे, टेस्ट कर.
काका, तुम्ही खाऊन पहा, तुम्ही पण एक जेन्युइन फीडबॅक.
येस, नक्की नक्की.
गोड पापडी
थांबा मी.
ते टेस्ट कर.
Perfect perfect.
Mangesh भाऊ, टेस्ट करा तुम्ही.
हा, मी पण नाही करेल.
भाऊ म्हणते ना, घ्या ना, कर ना
हा, माझ्या भाऊचं आवड.
छान आहे.
ताई, एकदम मस्त खरंच.
हा ना,
जशी हॉटेलमध्ये असते ना, सेम
तसंच आहे ना.
सेम सेम, काहीच.
सेम सेम, मस्त आहे.
आणि कसं माहिती का,
Thank you, thank you.
एकदम भारी.
जास्त गोड पण नाही, जास्त फिकी पण नाही, एकदम प्रमाण बरोबर.
हा
म्हणजे आता तू जसं प्रमाण केलं, नेक्स्ट ऑर्डरला पण तू असंच प्रमाण यूज करशील.
हा हा हा
लहान मुलं आरामशीर खातील, म्हणजे खातील
हो, याच्यासाठी तर एकदम
हा,
एकदम.
ओके, याच्यासाठी
ओके ना,
हो,
एकदम ओके.
परफेक्ट.
मस्त छान जमलेलं आहे ताईला आणि खरंच आवडलेलं. आमचं बाळ पण मस्त खाते. बाळाचा फेस तर नंतर रिव्हील करणार, पण बाळ पण छान खाऊ राहिलं, खूप छान झालेले आहे ते.
आणि खास म्हणजे ना लहान मुलं खातील ना याच अँगलने बनवलेले आहे ते.
हो, जास्त गोड पण नाही, जास्त फिक्क पण, एकदम प्रमाण एकदम ॲक्युरेट आलेलं आहे. ताई कॉंग्रॅच्युलेशन बरं का.
Thank you.
असेच ऑर्डर आम्ही देत जाऊ
आणि तू घेत जा.
हा,
आणि तुम्ही घेत चला, आणि इतरांकडनं पण तुम्हाला भेटतीलच तुम्हाला ऑर्डर, या शंका नाहीच आहे.
धन्यवाद.
मस्त खरंच ताई, एकदम.
हा.
राम मदत करू चला बरं का.
तू केली ना टेस्ट?
हो.
किती मस्त गोड पापडी, एकदम भारी.
लाडू मस्त.
मस्त.
मी आता जस्ट टेस्ट केलं आहे, खूप छान आहे, मस्त.
लाडू गुळपापडे पण मला खूप आवडले आणि लाडू पण एकदम मस्त.
मनस्वी, लाडू कसे वाटले का?
छान.
छान आहे ना? तू खाणार बरं का?
म्हणू शक्यतो गोड खात नाही पण लाडू खाते, तिला आवडला.
आणि टिफिनला तुला लाडू दिला जाणार आहे.
हा लाडू टिफिनला चालेल ना. तर फायनली फ्रेंड्स आम्ही ऑर्डर पॅक करतोय आमची आमची मस्त मी ना डब्बाच घेऊन आले होते घरून, काय करता मला सफिशियंट जाईल. तिला इथल्या इथल्या ऑर्डरसाठी हे डबे तिने मागवलेले आहे, पण मी घरून डब्बा घेऊन आले कारण की कसं मला व्यवस्थित नेता येईल अशा पद्धतीने, त्याचा भुगा वगैरे नको व्हायला. आणि लाडू ते एकदम म्हणजे असं भुगासुद्धा होतं एकदम सुंदर. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ताईच्याच इथं दुसरा पार्ट बनवला आहे, तो पण जाऊन नक्की बघा, उद्या येईलच तो भाग. तर आता हा व्हिडिओ इथेच संपवते.